sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
1.5, 5, 7, 9 आणि 11 दिवसांचा गणपती आपल्याला माहीत आहे. मात्र सावंतवाडी तालुक्यातील मळगाव येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवस नागोबाचे विधिवत पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची अनोखी परंपरा आजही सुरू आहे. मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात गेली 150हून अधिक वर्ष ही 1.5 दिवसांची नागपंचमी साजरी होत आहे. विशेष म्हणजे 1.5 दिवसांचा हा नागोबा चक्क 5 फणांचा असतो.
150 वर्षापासून परंपरा चालत आलेली आहे. त्यामुळे वडील वगैरे पूर्वज आमचे करायचे, त्याच्याप्रमाणे आम्ही जतन करण्याचा प्रयत्न चाललेला. तर त्यावेळी कसा वारुळातून माती आणून ती एकत्र मातीनं तो तयार करून नाग असा पूजवला जायचा. आता कशी जशी सुधारणा झाली तसा तो नाग आम्ही रेडीमेड तयार करून आणतो आणि पूजेला लावतो. पण जी आमची पूर्वीपासूनची वारुळापासून तयार करण्याची प्रथमा ती जतन करण्याचा प्रयत्न करून ती एक तिथून पूजा करून तिथून माती आणली जाते आणि तिथे ती पूजेला ठेवली जाते. नंतर आम्ही ती पूजा करतो, म्हणजे नागाची पूजा. आणि त्यावेळी ओवसाचा कार्यक्रम असा चाललेला. त्या दिवशी 1.5 दिवसाचा आमचा ओवसा असतो. दीड दिवसात ओवसा केलेला असतो, 1.5 दिवसाचा नागपंचमीचा कार्यक्रम असतो. आणि असे आम्ही जतन करत चालवलं आहे. त्यावेळी फुगडी वगैरे करणं कार्यक्रम असं म्हणजे पातोळ्यांचा निवेद, दुसऱ्या दिवशी करंजा म्हणजे तुपातल्या करंजा आणि मग संध्याकाळचे भजन वगैरे करून आम्ही 1.5 दिवसापर्यंत विसर्जन करतो.
श्रावण महिन्यातील पहिला सण म्हणून नागपंचमी सणाला विशेष अशी ओळख आहे. पारंपरिक सण उत्सवातील धार्मिकता जोपासणारा व प्राणीमात्रांविषयी प्रेम भावना, निसर्ग संवर्धन आणि सामाजिक एकोपा निर्माण करणारा सण म्हणूनही नागपंचमी या सणाकडे पाहिले जाते. मात्र मळगाव रस्तावाडी येथील गोसावी घराण्यात चक्क 1.5 दिवस नागोबाची 5 फणांची प्रतिमा पूजन करून नागपंचमी साजरी करण्याची प्रथा आजही सुरू आहे.
आमच्या सासू सासऱ्यांनी सुमारे 150 ते 200 वर्षापूर्वीची ही पारंपरिक परंपरा आहे. त्याप्रमाणे आम्ही इथे पाच फणाचा 1.5 दिवसाचा नागोबा आम्ही पूजन करतो. त्यासाठी आम्ही पातोळा आणि करंजाचा नैवेद्य देवाला अर्पण करतो आणि दुसऱ्या दिवशी भाकरी, चपाती आणि शेगलाची भाजीचा नैवेद्य करून नागोबाचं विसर्जन करतो.
वौसा पद्धत आहे तुमच्याकडे, काय विशेष असतं?
हां हां हौसा दरवर्षी तुम्ही म्हणताच ना, आपण गणपतीत हौसा करतो, पण आमची परंपरा 150 वर्षापूर्वीची आहे. त्याच्यामुळे आम्ही नागोबाकडे हौशाचं पूजन करतो.
तुमचं नाव?
सौ तन्वी चंद्रकांत गोसावी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.